मंडळी, काही महिला ज्या ठराविक राशीच्या आहेत त्या कोणतीही गोष्ट करण्यासाठी मागे पुढे पाहत नाहीत. अर्थात त्यांच्या मनासारखं झालं पाहिजे ही त्यांची अट असते आणि आपल्या मनासारखं होण्यासाठी त्या काहीही करायला तयार असतात. तर ती रास कोणती आहे ते आपण बघणार आहोत. मंडळी, त्या महिलांची रास म्हणजेच कुंभ. कुंभ ही बाराव्या राशीतील अकरावी राशी आहे. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव आहेत. कुंभ राशीचं चिन्ह घडा आहे आणि ही वायुतत्वाची रास आहे. कुंभ राशीच्या महिला आपल्या फायद्यासाठी म्हणजेच आपल्याला जे हवंय ते करण्यासाठी नेहमी पुढे असतात आणि आपल्याला जे हवंय ते करूनच घेतात. या महिला आपलं काम करून घेण्यासाठी काहीही करतात. कुंभ राशीच्या महिला खूप जिद्दी असतात आणि थोड्या अहंकारीही असतात. या राशीच्या महिला इमानदार असतात. या राशीच्या महिला तोलून मापून बोलणाऱ्या आणि खूपच म्हणजे भावनिक अशा असतात. या कोणत्याही नात्यात कोणत्याही गोष्टीत लगेच भावनिक होतात. या महिला भावनेत वाहवत जाणाऱ्या असतात, पण मनाने साफ आणि कमजोर असतात. या महिला चलाख आणि बुद्धिमान असतात. या महिला दिसायला सुंदर आणि हसतमुख असतात. या महिला कधीकधी एकटं राहणं आणि स्वतःशीच बोलणं पसंत करतात. या महिला अहंकारात काहीही बोलून जातात आणि नंतर घाबरतात की आता काय होईल. या महिला मोठे निर्णय घेताना खूप घाबरतात आणि कधीकधी चुकीचा निर्णय घेतात. या महिला असंतुष्ट असतात, म्हणजे कुठल्याही गोष्टीनं यांचं मन भरत नाही. या महिला थोड्या चंचल असतात. या महिला प्रत्येक गोष्टीत आपला आनंद शोधण्याचा प्रयत्न करतात, पण तो आनंद यांना लवकर मिळत नाही. या महिला अतिविचारामुळं शंकाखोर आणि गोंधळट बनतात. या महिलांवर तुम्ही सहज विश्वास ठेवू शकता. या महिला कोणाचाही वाईट विचार करत नाहीत. कुंभ राशीच्या महिलांना फिरायला खूप आवडतं. कुंभ राशीच्या महिला आपलं काम करताना कुणाचंही न ऐकता आपल्या पद्धतीनंच काम पूर्ण करतात. या महिला हुशार आणि जिज्ञासू असतात. या प्रत्येक गोष्टीचं संशोधन करतात. या महिला खूप रोमॅन्टिक असतात. त्या आपल्या जोडीदारावर खूपच प्रेम करतात आणि त्याची पूर्णपणे काळजी घेण्याचा नेहमी प्रयत्न करतात. आपल्या जोडीदाराला काय हवं आहे काय नको या गोष्टींचा जाणीवपूर्वक त्या विचार करतात आणि त्या गोष्टीसुद्धा त्या जाणीवपूर्वक करतात आणि आपल्या जोडीदाराला त्या खूप खुश ठेवतात.